हाय गाईज, हा माझा पहिला व्लॉग आहे आणि मी जाते पनवेलला आज माझ्या मैत्रिणीला भेटायला, जिच्या संगती माझी ऑनलाईन मैत्री झालेली आहे. आणि एक मैत्रीण मला आता पिकअप करायला येते, जस्ट ती पोहोचणार आहे. तर मी आता 5 मिनटं तिची वाट बघते आणि मग निघते. मी तुम्हाला प्रत्येक ठिकाणची अपडेट देत राहणार. आज तिचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आज जायचं ठरलेलं आहे आणि मी तयार झालेली आहे. मला खूप आनंद झाला आहे, मैत्रिणीकडे जाते. तर चला जाऊयात. ती आलेली आहे खाली, आता मी लिफ्टमध्ये आहे. कुठे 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 काय मी मगाशी तुम्हाला सांगितलेलं नाही का, ही आहे ती माझी मनीषा मैत्रीण. आणि आता आम्ही निघालोय पनवेलला. तर आता गाडीत बसलेलो आहे, आता निघालोय. माहिती नाही किती वेळ होणार आहे पोहोचायला. आता पोहोचल्यानंतर मग तुम्हाला खूप छान, म्हणजे बघा ना, कोणी म्हणते का ऑनलाईन मैत्री इतकी जवळची असू शकते, पण असू शकते. आमचा स्वतःचा अनुभव आहे, याच्यापेक्षा कुठला अनुभव नाही आहे. आणि बहिणीपेक्षा जास्त जवळचं झालो आहे आम्ही आज. मैत्री तर असतेच, पण आज आम्हाला बहिणीपेक्षा जास्त वाटते जवळचं, माहिती आहे का? हाय गाईज, बघा आता आम्ही मुंबई पनवेलच्या मध्ये रस्त्यात आहे. बोगदा लागलेला आहे, बोगद्यात आहे बघा आता. हे बघा दिवसाला बघा केवढा अंधार आहे. आता निघणार आहे आम्ही बोगद्याच्या बाहेर. केवढा अंधार, उजेड. आता किती लांब आलोय आपण, निघालोय बाहेर. बघा किती छान व्ह्यू आहे ना, सुंदर सुंदर. ते बघा बघा खूप सुंदर. आता आम्ही पोहोचणार आहोत. किती वेळ लागेल पोहोचायला?
एक तास लागला.
1 तास तरी लागेल आम्हाला अजून पोहोचायला. किती सुंदर वाटते म्हणजे बघ, पहाड पूल पार केलाय, असं वाटते पहाड जवळ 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 येतोय. हा बघा खालचा लोणावळ्याचा बोगदा दिसत, काम चालू आहे.
काम चालू आहे.
हा हा खालचा बोगदा. नाही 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 लोणावळा आलंय, लोणावळ्याला पोहोचलोय आम्ही आता. हे बघा लोणावळ्याची खैर, लोणावळा लोणावळा.
आता खंडाळा घाट येणार आहे 5 मिनिटात.
गेलतो मग आपण साईडला म्हणजे बंगला घेऊन टाकेल.
हे बघा, आता आम्ही पोहोचतोय लोणावळ्याचे फार्म हाऊस. ते लोणावळा नाव दिसते तिकडं, पण ते दिसत नाही ना व्यवस्थित. काय
प्रमोदला पाठवते त्यांना फोन करून.
काय
त्यांना जर पाठवलं.
हा झाला इथनं सुरू लोणावळा घाट.
आहे का?
हा बघा लोणावळा घाट, बघा बघा बघा.
गेलतो.
हो, आणि तुम्ही कन्फ्यूज होऊ नका बरं का, कारण घरून निघाली त्यावेळेस माझ्या अंगात दुसरा कुर्ता होता. आता तुम्हाला दुसरा व्हाईट दिसत असेल, त्याच्यामुळेच तुम्ही कन्फ्यूज व्हाल की हे वेगवेगळे कसे काय कपडे घालून निघाली. पण काय झालं ना, दीदीसाठी आम्हाला कपडे काही खरेदी करायची होती, तर आम्ही एका शॉपमध्ये गेलो, तेव्हा तिच्यासाठी घेतले. तेव्हा आम्ही पण दोघींनी आमच्यासाठी सेम थोडे कपडे घेतले आणि तिथे शॉपमध्ये चेंजिंग करून गाडीत बसलो. तो व्हिडिओ आम्हाला काढायला जमला नाही, कारण शॉपमध्ये खूप गर्दी होती.
हॅलो,
जुन्या घाटातून आलो ना,
काय करायला?
त्यामुळे मग हे कपडे चेंज करून गाडीत बसलेलो
तिथं बसून बघायला भेटते.
हो का? इतक्या लवकर?
आम्ही.
हा, हे गाड्या चाललेल्या भेटलेल्या असं
हां हां हां.
2 वाजले.
वर होतं बसून.
नाही बाबा, वाजले की खरंच.
अच्छा.
ते काय कडे नाही असं आहे ना,
हा.
हां.
तर वर रस्ता आहे
बरं बरं, जेवण झालं का
होय.
जुना,
नाही?
बर.
तो तिथं टाकी आहे का ती पाणी, तिथं
काय नाही, धोंड्याला आले हो.
हां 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 हां.
बसायला आहे, बसायला आहे तिथं
हो का?
हा.
आता हे काय बोगदा
बघायला
गावाकडे नेणार आहे तर
आलाय?
बघदा.
कोणता बोगदा आहे?
मला यायला काय, पण इथं मला माणूस भेटत नाही बाबा, एकटं नेता येत नाही.
हे काय म्हणतात का ग,
तुम्ही जाऊन या मग.
खंडाळा टुनेल.
खंडाळा.
खंडाळा टुनेल मधनं जातोय आता आपण.
गावाकडे घेऊन चालले ना.
बघा, एंट्री केली. वाव, किती सुंदर.
मंत्रा मंजुरी पिल्लूला घेतला.
बघा, पावसाचे थेंब पण आहे रे, पाण्याचे थेंब पण पडतायत. खंडाळा
माती कधी आहे की अण्णाला विचारा.
टुनेल मधनं जातोय आपण.
कधी आहे माती? बरं बरं, विचारून मी सांगते. हा.
आता दुपारचे 2 वाजले, अजून अर्धा तास तरी लागेल आम्हाला पोचायला.
होय, अर्धा तास जास्त लागतोय.
नाही अर्धा
बघा किती सुंदर भिंत आहे ही.
अर्धा तास.
हे बघा घाट पूर्ण दिसतंय.
दिसायला. आम्ही इथं जाणार आहे.
आम्ही आता इथे जाणार आहे का? ऐक, किती सुंदर. मला जायचं आहे एकदा इथे. नेक्स्ट टाइम प्लॅन बनवूयात स्पेशल लोणावळा.
ते
लोणावळा. हा? ते बघा, आम्ही आत्ता खालच्या रोडला आलो होते. वरचा जो रोड दिसतो ना, त्यावरच्या रोडनं आत्ता आम्ही खाली आलो इकडे. आणि एवढं सुंदर व्ह्यू आहे ना हा. मला खरंच असं आता नेक्स्ट टाइम, नेक्स्ट प्लॅन मी आता लोणावळ्याचा बनवणार आहे. यायचं ना का? हो, नक्की नक्की नक्की. Next plan Lonavala.
आहे.
हा.
फ्रूट मॉलला.
आता आम्ही दुसऱ्या बोगद्यात पोहोचलेलो आहे.
हे बारका मोठा घेतला.
हा छोटा बोगदा आहे आणि आमच्या मनीषाला लागली आहे भूक.
तर आम्ही फ्रूट मॉलला थांबणार आहे.
आता आम्ही समोर फ्रूट मॉलला थांबणार आहे. जिथे कुठे मध्येच आम्हाला फ्रूट मॉल मिळेल तिथे आम्ही थांबून आधी मनीषाला काहीतरी खाऊ घालेल, नाही तर ती आम्हाला खाऊ घालेल, हाताने खाऊ घालेल.
खाऊ
मुंबई खोपोली,
खोपोली एक्झिट.
खोपोली.
मला खायचं नाही आता.
नाही, आम्ही खाणार.
आता आमची मनीषा रुसली. आता मनीषा म्हणते मला काही खायचं नाही आहे, तुम्हाला काय खायचं ते तुम्ही खावा.
पैसे दे बाई, आम्ही खात आहोत.
हा
बिल तेवढं आपलं.
ठीक आहे, मी हे कर.
रस्ता समजा कुठला आहे.
हे मुंबईचा बोगदा म्हणजे आता आम्ही जवळपास मुंबईला पोहोचलेलो आहे. खूप अंधार.
अरे काय दिसना झाले आहे.
बंद कर तुझं, बंद. मुंबईला मला वाटते मुंबईला आम्ही आता पोहोचणार आहे, कारण हा मुंबईचा बोगदा लागला आहे, त्याच्यावरती तरी लिहिले होते.
ते अंगावर सांडलं माझ्या पाणी.
हाय, आता आम्ही पोहोचलोय भूटान. कुठलं आहे बोगदा बघा, बापरे. आता आम्ही पोहोचणार आहोत पनवेलला, जवळपास पोहोचलोच. आता आमच्या आशा दीदीचं रिॲक्शन बघायचंय आम्हाला. ते बंद कर तुझं. तिथे पोहोचल्यानंतर खूप लांब बोगदा आहे. किती वेळ लागणार आहे आपल्याला अजून?
5-10 मिनिट
इथं 5-10 मिनिटात नाही,
पोहोचतोय.
आता 5-10 मिनिटात आम्ही पोहोचणार आहे आमच्या आशा दीदीकडे. ती वाट बघत बसली असेल बिचारी, आमचं केव्हाच आहे, केव्हा येत आहेत, केव्हा येत आहेत. आता आम्ही पोहोचलोय मुंबईला. दीदीकडे आता बस 5-10 मिनिटात पोहोचणार आहे. मुंबईचं ट्रॉफिक बघा, या ट्रॉफिकमुळे आम्हाला खूप उशीर झाला आहे. तर ते बघा पनवेल, आपल्याला पुण्याला पण इथनं सरळ जाता येईल की. हे का पनवेल पुणे?
काय म्हणते काय
हो, हे काय पुणे पण दिसते की. ह्याच रोडनं जावं लागेल.
चाल, पणजी गोव्याला जायचं.
फोन वाजतोय तुझा.
हॅलो.
प्लीज आम्ही आता पोचलोय मुंबईला. काहीतरी मुलांसाठी खाऊ घ्यायला जायचंय दुकानात. खूप ऊन आहे रे बापरे मुंबईला. कुठे आम्ही आलेलो आहे आता.
बस कर ना, जिथं नाही तिथं खूप चालू.
मग काय स्वीट्स काय घेते?
केक
अगं हो, केक बड़ा
छोटा वाला वो बड़ा वाला?
नहीं, बड़ा वाला.
वाला यहाँ
वो नहीं, बर्थडे
वो इधर कहाँ पे मिलेगा?
पे है.
का आता है वो ना, बर्थडे का ना,
हाँ.
हाँ हाँ, आगे मिलेगा.
वो आगे, वो आगे मिलेगा.
तो मी आता आले केक घ्यायला. केक ताई, एक केक.
तू बाय वन गेट वन 400ला दोन, वरचं 3.
तुम्ही नाव वगैरे टाकून द्याल का?
हो.
हे खालचे कितीला?
400ला दोन.
400ला दोन. आणि एक नाही मिळणार का?
300.
आणि वरचा?
त्याची प्राईस दिली तिथे. बटरस्कॉच 380ला, हा 400ला आहे, गुलाब 350ला आहे, कोकोनट 550, 500, 450, 380, तो 450, तो पण 450.
तो घे.
450 पाठी पाठचा ना 450.
हां चालेल.
काय नाव?
हो, आशा नाव टाकायचं. हॅपी बर्थडे आशा म्हणून नाही का? तर मी घेतलं आहे आता आशा दीदीसाठी केक. आता सरप्राईज द्यायचं आहे दीदीला एकदम. जाऊ आता केक नाव टाकतायत आणि निघायचंय.
तुला
हा बनला आशा ताईचा केक रेडी. Yes, okay. छान आशा नाव पण ताईने खूप छान टाकलंय. बाई हे घे की मोनिका, बाई बाई बाई. फटाफट घ्या.
हे थांबे आता इथं ना बसलं तसं ते चालू आहे बघ, बसलं तसं ते चालू आहे.
हे बघा, ही आमच्या आशा ताई आम्ही पोहोचलोय. आता हिचा वाढदिवस आहे. आता आम्ही वर जाऊन सेलिब्रेट करणार आहे.
हा, लाव देतो बस. तब्येत कशी आहे?
तुम्ही तिथनं आला दवाखान्यापासून.
कोण तिला काय तर नाव होतं तिचं ग.
दीदीकडे बिर्याणी पार्टी, चिकन रस्सा, भाकरी देखी आमची दीदी म्हणून भाकरी,
आई हिला भाकरीच आहे. तू घे ना. बारीक. ए, तू घे ना. तुमच्या ती दोघं
रस्ता दाखव के,
चिकन रस्सा.
मिक्स करतो दोघांना भाकरी.
काय कुठे रे रस्सा?
रस्ता दाखव ना.
हे बघ, तांबडा पांढरा,
तांबडा पांढरा रस्सा,
तांबडा पांढरा रस्सा.
तांबडा पांढरा रस्सा, गरमागरम भाकरी.
पांढरा नाही पण तांबडाच आहे तो. शी बाबा, काय बरं लिफ्ट मध्ये नाही अडकलो आपण.
हे काय पीस हो ना.
बिर्याणी.
आमची मनुजान बसली बघा जेवण करायला.
खायला हवा बरं झालं, जास्त जेवशी.
किती छान. तुम्ही असे बसतात का कधी जेवण करायला? बघितलं का असं जेवण करायची पद्धत?
तर गरम व्हायला काय करू?
दीदी तू पण घे ग. आमची दीदी आम्हाला वाढते. आमच्या दीदीची वहिनी म्हणजे आमची पण वहिनी नाही का? मग आमच्या वहिनी आमच्यापेक्षा लहान आहेत
खूप लहान, खूप 10-15 वर्षांनी लहान आहे.
बघा. हा ना. मग
पण तुला बघितलं कोण म्हणेल का?
नंतर केक कापूयात, दीदीचा बर्थडेचा सेलिब्रेशन करूया. बघा आमचे मोटू कसे बसले.
लाईट पण गेली मध्येच.
लाईट पण गेली हो आमच्या दीदीकडची. एक नंबर झणझणीत बनलाय,
मीठ टाक,
कॉलेज का?
दीदीने बनवलाय.
मीठ टाक, मीठ. हे चपाती पण आहे संदीप, चपाती पण घे. निशा खा की ग थोडा. नाही नको, जेवण आहे.
बसा वहिनी थोडा वेळ बसा की एखादी.
नाही. मी पण मगाशी खाल्लं होतं ग, आले आले खाल्लं, स्वयंपाकाला लागलं.
बघा चला आम्ही जेवण करतोय आता. Okay.
ठेव.
To you, happy birthday to you, happy birthday to dear Asha Didi, happy birthday to you. बाळाला घाला दी. अगं बाळाला दे ग बाई.
घालते की बाळा, घालते घालते घालते. निशा.
असा घ्या ना व्हिडिओ मध्ये.
आडवाच काढलाय, फोटो काढलाय. बस झाली की आता.
हा झाला आहे माझ्या आशा दीदीच्या वाढदिवसाचा व्लॉग. मी पहिल्यांदा व्लॉग बनवला आहे आणि हे काही फोटो आहेत जे मी इथे टाकते आशा दीदीच्या बर्थडेचे. तर तुम्हाला कशी वाटली आमची ऑनलाईन मैत्री? आणि आता बर्थडे सेलिब्रेशन झालं, जेवण वगैरे झालं. आम्ही आल्या आल्या आधी जेवण केलं आहे कारण आम्हाला खूप भुका लागलेल्या आहे. त्याच्यानंतर आम्ही बर्थडे केक कापला आहे आणि आत्ता आम्ही जेवण वगैरे केलं, सगळं झालं आहे, केक कापला आहे. दीदी संगती भेटून खूप बरं वाटलं आहे आणि इथून आम्ही निघणार आहोत. दीदी आम्हाला थोडंसं समोर स्टॉपवरती सोडायला येणार आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा बर्थडे सेलिब्रेशन व्लॉग कमेंट करून नक्की सांगा.